मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटल्यावर राजकारणात येणार का? मनोज जरांगे पाटील म्हणाले. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील त्यांच्या सहकाऱ्यांना भेटण्यासाठी आज सात फेब्रुवारी नवी मुंबई येथे दाखल झाले. कार्यकर्त्यांबरोबरच्या बैठका संपल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. त्यावेळी मनोज जरांगे म्हणाले, आतापर्यंत मराठा समाजातील लोकांच्या तब्बल सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या आहेत. याद्वारे जवळपास दोन कोटी मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळेल आणि त्यांचा ओबीसी आरक्षणात समावेश केला जाईल. त्याचबरोबर सगळे सोयऱ्यांनाही या आरक्षणाचा लाभ मिळणार आहे. दरम्यान यावेळी जरांगे पाटील यांना मराठी तरुणांना त्यांनी आवाहन केलं आहे की शिकून मोठे व्हा, अधिकारी व्हा. त्याचबरोबर जरांगे यांनी राज्य सरकारला विनंती केली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोवर शक्यतो शासकीय भरती करू नका. करणारच असाल तर मराठा समाजासाठी जागा राखीव ठेवून भरती प्रक्रिया सुरू करा, जेणेकरून इतर समाजातील लोकांचं नुकसान होणार नाही. मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला सांगितलं, आधी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवा, त्यानंतर निवडणुकीची आचारसंहिता लागू करा. आरक्षण हा मराठ्यांचा ज्वलंत मुद्दा आहे, त्यामुळे राज्यकर्ते निवडणुका घेणार नाहीत असं मला वाटतंय. दरम्यान यावेळी मनोज जरांगे यांना प्रश्न विचारण्यात आला की आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झाल्यावर सामाजिक खुर्चीवर बसणार की राजकीय खुर्चीवर बसणार? त्यावर मनोज जरांगे म्हणाले, माझ्यासाठी समाजाची खुर्ची बरी आहे, राजकीय खुर्ची मला नको. मनोज जरांगे म्हणाले की मी सामान्य घरातून आलेलो आहे, त्यामुळे मला सामान्यांसाठी काम करायचं आहे. आरक्षणाची अंमलबजावणी होईपर्यंत मी कुठल्याही खुर्चीत बसणार नाही. अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर सामाजिक खुर्चीत बसेन, मला राजकीय खुर्ची नको. आरक्षणाची अंमलबजावणी झाली तर कोट्यावधी मराठ्यांच्या मुलांचं भलं होणार आहे.
फक्त आता अंमलबजावणी बाकी आहे, तरी देखील तुम्ही खुर्चीत बसणार नाहीत म्हणून म्हटलंय. परंतु अंमलबजावणी झाल्यानंतर मी कुठल्याही खुर्चीत बसायला तयार आहे. मराठ्यांच्या विकासासाठी राजकारणातल्या खुर्चीत पण तुम्ही वेळ वाटली तर जाल.
अगं बाबा, तुम्ही लय लांब घुसले. मी खुर्ची नाही, आपलं हे बसत नाही मी कुठंच. हे त्याचा अर्थ वेगळा आहे की हे बघ, आपण सामान्य घरातून आलेलो आहेत, सामान्य लोकांसाठी काम करायचं.
अरे यार, डोकं घे ना.
श्रीमंत, मध्यमवर्गीय, सामान्य सगळ्याच मराठ्यांच्या लेकराचं याच्यात कल्याण होणार आहे. परंतु समाजानं तो रूल पाडलेला, त्यामुळं मी आणखीन खुर्चीवर बसलो नाही व्यासपीठाच्या. ते आता नंतर एकदा अंमलबजावणी समाजाला पूर्ण दिल्याच्या नंतर ही आमची सामाजिक खुर्ची ती नको दादा. काय त्याबद्दल मी प्रामाणिक मनानं सांगतो की खरंच शरीर साथ देत नाही, हे समाजाला माहिती आहे, सगळ्या डॉक्टरांना पण माहिती आहे. परंतु एवढ्याच वेळेस मी मायबाप समाजाला ज्यांना मानलं आहे त्यांच्या शब्दाच्या पुढे मी कधीच गेलो नाही, फक्त एवढ्याच वेळेस चाललो.
सर, आता
समाजाचा शब्द मी एवढ्याच वेळेस मोडतोय याच्यासाठी की मी पण त्यांच्याच लेकरासाठी उपोषण करतोय. पण मला असं वाटतं ही अंमलबजावणी झाली तर करोडो लेकरांचं कल्याण होणार आहे, म्हणून शब्द ऐकत नाही. याचा अर्थ असा की त्यांच्या शब्दाच्या पुढे जातोय असं नाही आहे, परंतु त्यांच्याच लेकरासाठी मग त्यांचा शब्द ऐकत नाही की जो शब्द आहे की तुम्ही आमरण उपोषण करू नये. मी मात्र एवढ्या वेळेस करणार आहे. समाजात एक महिन्यापूर्वी सरकारला की जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कुठली भरती करू नका, जर केली तर जागा रिक्त ठेवा, कारण दुसऱ्याच्याही लेकराचं आमच्या वाटोळ करायची इच्छा नाही, तर त्यांनी हो शब्द दिलेला आहे. बघूयात काय करते ते. नसतं आहेच दहा तारखेला बस.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.